मला सेवानिवृत्त हा शब्द आवडत नाही मी सेवानिवृत्त होणार नाही असं खासदार उदयनराजे यांनी म्हटलंय एका शिक्षकाच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात लोकसभा लढवण्याबाबत त्यांनी सूचक वक्तव्य केलं उदयनराजे हे शिक्षक आर वाय जाधव यांच्या सेवापूर्ती निमित्त जाहीर सत्कार कार्यक्रमात उपस्थित होते यावेळी त्यांनी तिथं त्यांचा जाहीर सत्कार केला त्यावेळी स्टेजवर बोलत असताना मला सेवानिवृत्ती सेवा शब्द आवडत नाही मी इथं कार्यक्रमाला आलोय एवढच लक्षात ठेवा असं म्हणत राजकारणातून सेवानिवृत्त न होण्यावर ठाम असल्याचं उदयनराजेंनी सांगितलं आणि यावेळी एकच हसा विकला सेवानिवृत्त हा शब्द मला आवडतरी पोरग असणार ते म्हणणार आता ते सेवानिवृत्त होतात सेवानिवृत्ती जाहीर करा ना कोट कल्याण कर त्यामुळे इथं आम्ही कोण सेवानुवृत्ती नाही एक मित्राच्या कार्यक्रम करता आलोय एवढंच लक्षात ठेवा नाही जोरात असताना जे जोरात असतात त्यांच्याच मनात तुम्हाला सांगतो एक एक करून मला नंतर भेटत